नमस्कार शिक्षक मित्रांनो, S M S viral news Marathi मध्ये आपले स्वागत. टप्पा अनुदानासाठी आमदार सतीश चव्हाण यांनी केला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा. पाहूया संपूर्ण बातमी. प्रति माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. विषय: दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शिक्षक व शिक्षकेतर पदांना वाढीव वीस टक्के टप्पा अनुदानासाठी आगामी अर्थसंकल्पात निधीची तरतूद करणे बाबत. महोदय, दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के शाळांना त्यांचा वीस टक्के वाढीव टप्पा अनुदान एक जून दोन हजार चोवीस पासून देय करण्याचा निर्णय घेतलेला असून यासंदर्भात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. हया निर्णयामुळे राज्यातील बावन्न हजार तीनशे चोवीस पदांना लाभ होणार आहे. परंतु हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीस मध्ये यासाठी निधीची तरतूद झालेली नाही. तरी आगामी अर्थसंकल्प अधिवेशन दोन हजार पंचवीस यामध्ये सदरील शासन निर्णयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचा यांसाठी वाढीव टप्प्यासाठी लागणारी आर्थिक तरतूद करण्यासाठी संबंधितास आवश्यक ते आदेश व्हावेत ही विनंती. सोबत शिक्षक समन्वय संघ यांचे निवेदन जोडले आहे. आपला आमदार सतीश चव्हाण यांनी सिग्नेचर केली आहे. S M S viral news Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा S M S viral news Marathi. धन्यवाद.